Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चोवीस बत्तीस. हिरो होंडा शोरूम शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. इयत्ता दहावीमध्ये मोजून मार्क घेणाऱ्या सिद्धांत कावराचा सर्वत्र होत आहे कौतुक. सांगली जिल्ह्यातील सेठ रतिलाल विठ्ठल गोसलिया हायस्कूल माधवनगरचा विद्यार्थी सिद्धांत उमेश काबरा या विद्यार्थ्याने नुकत्याच लागलेल्या दहावी परीक्षेच्या निकालामध्ये सर्वच विषयात पस्तीस टक्के मार्क मिळवल्याबद्दल सर्वत्र चर्चेचा व कौतुकीचा विषय झाला आहे. माधवनगरचे ग्रामपंचायत सदस्य श्री शुभम उपाध्ये यांनी सिद्धांत कावराचा या उपक्रमाबद्दल शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. मराठा ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्रीकृष्ण पाटील यांनीही त्याचे कौतुक केले आहे.